नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ओल्ड पेन्शन निवृत्ती वेतन पेन्शन धारकांसाठी खुशखबर, पेन्शन संबंधित नवीन माहिती आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता निवृत्ती वेतन पेन्शन धारकांसाठी ही खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ओल्ड पेन्शन निवृत्ती वेतन पेन्शन धारकांसाठी खुशखबर, पेन्शन संबंधित नवीन माहिती आली. बघा, ओल्ड पेन्शन 18 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आलेली आहे. ज्या मागणीची, ज्या निर्णयाची प्रतीक्षा राज्य कर्मचारी मागील 17 वर्षापासून करत होते त्या संदर्भात नवीन GR आलेला आहे. बघा, संपूर्ण आदेश काय आहे, तो मोठा निर्णय काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा पुढे, मागील 17 वर्षापासून 1 नोव्हेंबर 2005 पासून दाखल झालेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना रद्द करून त्यांना नवी पेन्शन योजना लागू केलेली आहे. अशी ही नवीन पेन्शन योजना लागू झालेले कर्मचारी मागील 17 वर्षापासून जुनी पेन्शन योजना लागू होण्याची प्रतीक्षा करत होते. अखेरीस त्यांच्या प्रयत्नांचा चीज झालेला आहे. राज्य शासनाने कुटुंब निवृत्ती योजना लागू करण्याचा निर्णय त्यांच्यासाठी घेतलेला आहे. ती कशा पद्धतीने लागू होणार आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. बघा, ओल्ड पेन्शन, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबियांना जुनी पेन्शन योजना लागू असणार आहे. सोबतच त्यांच्या कुटुंबियांना मृत्यू उपदान सुद्धा दिले जाणार आहे. बघा, एखादा नवीन पेन्शन या ठिकाणी योजनाधारक कर्मचाऱ्याला जर अपंगत्व आले असेल तर त्यालाही त्या रुग्णता निवृत्ती दिली जाणार आहे. कर्मचाऱ्यांची होणार तब्बल एवढ्या टक्क्यांनी पगारवाढ. जर एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाला तर त्याला सुद्धा आता ग्रॅच्युएटी मिळणार आहे. या शासन आदेशानुसार ज्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला असेल त्याला कुटुंब निवृत्ती वेतन योजना, मृत्यू उपदान, कर्मचाऱ्याला जर अपंगत्व आलं तर रुग्णता सेवानिवृत्त उपदान, तसेच एखादा कर्मचारी सेवानिवृत्ती झाला तर त्याला सेवा उपदान दिले जाणार आहे. फक्त जे कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 रोजी सेवेत दाखल झाले असतील त्यांना काही विकल्प भरून द्यावे लागणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने जे ओल्ड पेन्शनधारक आहेत, जे जुने पेन्शनधारक आहेत त्यांच्यासाठी ही update महत्त्वाची आहे.
निवृत्ती वेतन पेन्शन धारकांसाठी हे एक प्रकारे खुशखबरच म्हणावं लागेल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.